साहेब, मला त्या ठिकाणी ह्या भागातला साधा ड्रायव्हर, साधा क्लीनर, ज्या माणसाकडं अचानक एका आडबाजूच्या रस्त्याला त्याची गाडी पंक्चर होते, साहेब अशा प्रसंगामध्ये गाडी जाक नाही म्हणून तो माणूस ह्या जिल्ह्याचा खासदार जर त्याला आपलासा वाटत असेल, जवळचा वाटत असेल आणि खात्री असेल की ही सुद्धा काम माझा खासदार त्या ठिकाणी करून मला या अडचणीतून बाहेर काढील, ह्याला ते चिल्लर काम संबोधतात, क्षुल्लक काम संबोधतात. पण मी त्या परिस्थितीत स्वतःला टाकून बघत असतो की आपलीच गाडी पंक्चर झाली आणि आपल्याच गाडीत जर जाक नसेल तर आपण काय करचाल? आपल्या जवळच्या माणसाला फोन लावचाल आणि ज्याच्याकडून काम होतंय अशा माणसाला फोन लावचाल. मला आपल्या सगळ्याला विचारायचंय की त्या साध्या ड्रायव्हरला आणि क्लीनरला जर हा ओमराजे त्याच्या जवळचा वाटत असेल, हक्काचा वाटत असेल, तर मी हा विश्वास या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षात निर्माण केलंय. आणि ही मंडळी म्हणतात जाकण टामी द्यायचं काय खासदाराचं काम आहे का? मला साहेब आपल्याला आवर्जून सांगायचंय की संकटात सापडलेल्या माणसाला जाग देणं त्यांना क्षुल्लक काम वाटत असेल, पण मला वाटते जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जंगली रम्मी खेळण्यापेक्षा सामान्य ड्रायव्हरला जाक दिल्याला त्याच्या कामाला पडलेलं कधीही चांगलं. आता मला तुम्हाला विचारायचंय, आता मतदान चालू झालंय, आता त्या ड्रायव्हरचं किन्नरचं मतदान लागणार आहे का नाही हो? ह्यांना लागणार आहे का नाही? मतदान लागतंय आणि काम करताना काय दुखतंय होय?